आनंद सोहळा या ठिकाणी तुम्ही पाहिला. बऱ्याच लोकांना असं वाटत असेल, हे काय चाललं वेड्याचा बाजार, हे काय चालू आहे. पण नाही मित्रांनो, ही फक्त कष्टाची कदर आहे, बाकी कशाची नाही. बघा, ज्या वेळेला मी व्यवसाय चालू केला होता, मला वाटलं नव्हतं होईल असं, आपल्या जीवनामध्ये काहीतरी बदल होईल. जेव्हा काम करण्यासाठी मार्केटमध्ये फिरत होतो, अनेक ठिकाणी काम करत होतो, मी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. केल्याच्या नंतर मला एकच वाटत होतं की कोणाचा नोकर व्हायचं नाही, करायचं तर आपलं स्वतःचं काहीतरी काम करायचं, म्हणून आम्ही केळी व्यवसाय चालू केला होता. त्याच्या अगोदर नमस्कार चौकामध्ये गल्लीमध्ये फिरून गाड्यावरती भाजीपाला सुद्धा ओरडून विकलेला आहे मी. म्हणजे मेहनत आपण आपल्या जीवनासाठी जिथं करायची तिथं नक्कीच करत असतो आणि ती केलेली आहे. पण ती मेहनत केल्याच्या नंतर आपल्याला मिळतं काय? फक्त पोट भरण्यापुरतं. पण ज्या वेळेला मित्रांनो नमस्कार चौक सोडला आणि वजिराबादला राहायला गेलो, वजिराबादला गेल्याच्या नंतर केळी व्यवसाय मला करावाच वाटत नव्हता. मी रस्त्यावर फिरलो होतो, मला बसायचं नव्हतं रस्त्यावर. पण माझ्या आईनं खूप म्हणजे प्रोत्साहित केलं मला, कर, घरात बसू नको, काहीतरी कर, म्हणून मला रस्त्यावर बसायला मजबूर केलं. आणि आईनं सांगितलं, बाबा तू आता काहीतरी तुझ्या लेकरासाठी काहीतरी तुला करायचंय. चालू केल्याच्या नंतर मित्रांनो असं झालं की ज्या बिल्डिंगमध्ये मी राहत होतो तिथंच एक ग्रेट हस्ती मला भेटली, ज्यांनी मला या कन्सेप्टमध्ये आणलं. या कन्सेप्टमध्ये आणण्याच्या अगोदर मी जे काही करत होतो, सीताफळं आम्ही कंधारकडून सीताफळं आणायचो, मार्केटमध्ये विकायचो, पण त्यांनी माझ्याकडून सीताफळं घेतले. असे ग्रेट व्यक्ती आहेत मित्रांनो. आणि त्या व्यक्तींना सांगण्याच्या अगोदर मित्रांनो, त्यांचे जे मॅडम आहेत, मनीषा बुधवंत मॅडम, मी त्यांना प्रथमतः वंदन करतो मित्रांनो, कारण त्यांच्यामुळं मला ही कन्सेप्ट कळाली. त्यांनी सांगितलं की, त्यांनी मला विचारलं, भाऊ तुम्ही काय करता? मी सांगितलं काय नाही, मी 11च्या नंतर घरामध्ये फ्री असायचो. 11 ते 5 वाजेपर्यंत पत्नीला वजिराबादला बसवायचो आणि जेवायचं म्हणून मी घरी यायचो, कारण मला बसावंच वाटायचं नाही. स्वप्न मोठे होते, काहीतरी मोठं करण्याची इच्छा होती, मोठं काहीतरी करण्यासाठी धडपडत होतो. खूप काही मार्केटमध्ये गोष्टी करून पाहिल्या होत्या, पण कुठं मोठं होण्याचे चान्सेस दिसत नव्हते. पण ज्या वेळेला मॅडमनी विचारलं की काय करता, मी म्हणलं काय नाही, आता रिकाम आहे. तर ते म्हणले, एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला तुम्ही जाता का? तर तेव्हा मी म्हणलं की रिकामच आहे. कार्यक्रमाला जायचं म्हणजे मला वाटलं नव्हतं की अशा कोणत्या कार्यक्रमाला, मला वाटलं होतं कोणाचा तरी वाढदिवस असेल, कोणाचं लग्न असेल, म्हणून मी त्यांच्यासोबत गेलो होतो. आणि गेल्याच्या नंतर मित्रांनो जेव्हा काळे फोटोवाले पाहिले, त्याच्यानंतर डोक्यात प्रश्न गेला की यांचं काही खरं नसतं, कारण मार्केटमध्ये लई लोक आपण ऐकलं होतं, त्याच्यामुळे वाटत नव्हतं आपल्या जीवनामध्ये असं काही घडल. करायची इच्छा नव्हती. जवळपास 8 महिने मी फार निगेटिव्ह होतो. मी या इंडस्ट्रीचा पहिल्या 8 महिने अभ्यास केला, समजून घेतलं, इथल्या ट्रेनिंग प्रोग्राम जे काही मीटिंग आहे सातत्यानं अटेंड करत गेलो, त्याच्यातून माझ्या जीवनामध्ये हळूहळू बदल व्हायला चालू झाला.
बघा, हे सांगण्यामागचं तात्पर्य मित्रांनो की प्रत्येक व्यक्ती इथं येतात, अनेक लोक माझ्यासोबत आले, आल्याच्या नंतर 4 दिवस 8 दिवस थांबले. त्यांनी काही लोकांना सांगून बघितले, लय कन्सेप्ट जबरदस्त आहे, खूप मोठा मानसन्मान होतो, खूप पैसा भेटतो इथं आणि काम करायचंय. काम काय फक्त लोकांना सांगायचंय. हॅलो, काम फक्त लोकांना सांगायचं नाही मित्रांनो, लोकांना समजून सांगायचंय. हे पहिल्यांदा लक्षात घ्यावं लागेल. आणि ते मला समजत नव्हतं, मला एवढंच वाटत होतं लोकांना वेड्यात काढून पैसे घ्यायचे आणि पैसे घेऊन आपण पैसा कमवायचा, म्हणून मला काम करायची इच्छा नव्हती. पण ज्या वेळेला बुधवान सरांनी मला एवढं सांगितलं, बुधवान सर असतील, तरटे सर असतील, सवणकर सर असतील, सातत्याने भेटायचे आणि सांगायचे, सर तुम्ही रस्त्यावर केळं आज विकताय, उद्या तुमचे मुलं काय करतील? तेव्हा कुठे मनामध्ये प्रश्न यायचा, नक्कीच आज जे मी करतोय ते माझ्या मुलांना तेच त्यांच्या पदरी येणार आहे, कारण पिढ्यानपिढ्या आतापर्यंत मार्केटमध्ये तेच चालू आहे. सर ते चालू आहे. मी मला ते जर करत राहिलो तर काही बदल होणार नाही. आणि हे समजून सांगतात, खरं जर ऐकलं आणि हे जर प्रोफेशनल चांगले असतील, सवणकर सर शिक्षक होते, तरटे सरांचं भरपूर शिक्षण झालेलं, बुधवार सर पोलीसमध्ये असणार आहेत, मग हे जर एवढं चांगलं असताना सुद्धा हे जर करत असतील तर आपण करायला काय प्रॉब्लेम आहे? म्हणून या गोष्टीला समजून घ्यायला चालू केलं. बऱ्याच नातेवाईकाकडे गेलो, बऱ्याच मित्रांकडे गेलो, त्यांना सांगितलं व्यवसाय चांगला आहे, माझ्यासोबत करा, मी करतोय, चांगल्या लोकांसोबत आहे, ते चांगलं सांगतात, चांगलं केलं तर नक्कीच आपल्या जीवनात चांगलं होईल. आज मी अशा लोकांना पाहिलं ज्यांच्याकडे स्वतःचं घर नव्हतं, ज्यांच्याकडे स्वतःची कमाईसाठी काही साधन नव्हतं, पण त्यांचं जीवन बदललंय. मी हे पाहिलं, तुम्ही माझ्यासोबत या करा. एकही मित्र, एकही नातेवाईक माझ्यासोबत आला नाही, पण मित्रांनो अनोळखी लोकांची एवढी साथ मिळाली, कारण ज्यांना जे पाहिजे ते देण्याची तयारी झाली, नॉलेज घेतलं आणि ते देत गेल्यामुळे मित्रांनो प्रत्येकाच्या जीवनामध्ये हळूहळू बदल होत गेला. आज या स्टेजवर माझ्या टीममधून 4 परफॉर्मन्स बोनस अचीव होते मित्रांनो, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण जो व्यक्ती स्वतःच आयुष्य जगण्यासाठी मार्केटमध्ये संघर्ष करत होता, त्या व्यक्तीच्या टीममधून आज अनेक लोक, आज शेकडो लोक स्वतःच्या अकाउंटला पैसे मिळवतात. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी त्यांना कोणालाही काही देत नाही, ही देते ही सिस्टम मित्रांनो. हे प्रोडक्टची ताकद आहे. इथले जे प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टचे रिझल्ट खूप अफलातून घेतले. आज आरोग्याचे रिझल्ट घेतले, पर्सनल केअरचे रिझल्ट घेतले, शेतीचे रिझल्ट घेतले. मला कसलंही नॉलेज नव्हतं, शिक्षण माझं फक्त 12वी पर्यंत झालेलं. मार्केटमध्ये मी स्वतः कोणाच्या जीवनामध्ये काही करू शकलो नसतो, कारण माझ्या जीवनाचं काही खरं नव्हतं. हे सर, जर माझ्या जीवनाचं काही खरं नव्हतं तर मी कोणाचं जीवन बदलू शकतो का? नक्कीच नाही मित्रांनो. पण या कन्सेप्टची ताकद, त्या सिनियरचा सपोर्ट, त्यांनी केलेलं मार्गदर्शन मित्रांनो, इथलं घेतलेलं ट्रेनिंग आज अनेक लोकांचं जीवन बदलण्यासाठी खूप खूप काही ठरतं मित्रांनो. याच्यासाठी मला एकच तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे, तुम्ही काय पाहिलं, काय समजलं हे महत्वाचं नाही मित्रांनो, पण एक गोष्ट नक्कीच डोक्यात घेऊन जा की तुम्ही आज हॉलमध्ये आलात, तुम्ही मार्केटमध्ये काय काम करता हे तुम्हाला प्रत्येकाला ज्याचं त्याला माहिती आहे. पण तुमच्या कामामध्ये जर बदल करायचा असेल, तुम्ही जे काम करताय, तुमच्या आयुष्यामध्ये जे मिळतंय त्याच्यापेक्षा जर वेगळं मिळवायचं असेल तर हा ट्रॅक प्रत्येक व्यक्तीसाठी मित्रांनो.
कारण हा ट्रॅक मित्रांनो अशा लोकांसाठी आहे ज्यांना पैसा लावायचा नाहीये पण मेहनत करण्याची तयारी आहे. हॅलो, पैसा न लावता मेहनत करण्याची तयारी जर असेल तर या स्टेजवरून मित्रांनो गॅरंटीने सांगेल, आज अशा लोकांना तुम्हाला ऐकायला सुद्धा मिळेल की ज्यांचं आज महिन्याचं इन्कम लाखोमध्ये आहे. मित्रांनो बघा, लाखो रुपये कमवण्यासाठी आज करोडो रुपये मार्केटमध्ये टाकल्याशिवाय मिळत नाहीत, पण या कन्सेप्टच्या आता तिथे एक रुपया न लावता मार्केटमध्ये जशी आपण खरेदी करतो फक्त तशी खरेदी करून जर आपण या सिस्टमच्या माध्यमातून लाखो रुपये कमवू शकत असेल तर आपल्याला करायला काय प्रॉब्लेम आहे? हॅलो, आज इथले प्रोडक्ट समजा तुम्ही नाही घेतले तर मार्केटमध्ये कुठून ना कुठून काही ना काहीतरी घेताय. हे सर घेणं तुमचं बंद होणार नाही, आतापर्यंत झालं नाही, इथून पुढे पण चालूच राहणार आहे. आणि हे जर चालू ठेवायचं असेल मित्रांनो, क्वालिटी बेस्ट प्रोडक्ट आहे. आपल्याकडे इलेव्हन वेलनेसचा ब्रँड आहे. या ब्रँडला 3 टाइम मित्रांनो Times of India आणि इकॉनॉमिक्स टाइम्सनं बेस्ट हेल्थ ब्रँडचा अवॉर्ड दिलेला आहे. आज ज्या ज्या ब्रँडला जर अवॉर्ड मिळत असेल टाइम्स ऑफ इंडिया कडून, इकॉनॉमिक्स टाइम्स कडून, तर तो ब्रँड चांगला असेल का कसा असेल? हॅलो, तो जर चांगला ब्रँड असेल तो आपल्याला स्वीकारायला काय हरकत आहे का? हॅलो, ज्या ब्रँडला आयुष मंत्रालयानं प्रीमियम क्वालिटी सर्टिफिकेट दिलंय, आज आयुष मंत्रालयाचं प्रीमियम सर्टिफिकेट काय आहे याचा प्रत्येकानं अभ्यास करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या कन्सेप्ट मधून जेवढा पैसा मिळतो मार्केटमधला कोणताही उद्योगपती सुद्धा तेवढा मोठा पैसा कमवू शकत नाही, कारण त्यांना तिथे वेळ, त्यांचं ब्रेन आणि त्यांचा जो मनस्ताप आहे हे सगळं सहन करावं लागतो. फक्त या कन्सेप्टची ताकद एवढी आहे मित्रांनो, इथं फक्त तुम्हाला ब्रेन स्वतःच वापरण्याचा अधिकार नाही. हॅलो, आता ब्रेन वापरायचं नाही म्हणजे काय आपण काय बंद करायचं का विचार नाही, पण तुम्हाला जे सिस्टम सांगतं, जे सिनियर सांगतात ते ऐकायचं, त्यांनी सांगितलं तेवढंच करायचं, त्याच पद्धतीने केलं तर तुम्ही सक्सेस बनणार आहे, त्याच्याशिवाय बनणं शक्य नाही मित्रांनो. तुम्ही तुमच्या बुद्धीनं जर मोठं बनतो म्हणसाल तर शक्यच नाही मोठं बनणं, कारण मार्केटमध्ये अनेक लोक आहेत आणि पैसा टाकलेले आहेत, शिकलेले आहेत, भरपूर आहेत मित्रांनो, सेट म्हणजे वेल सेट लोक आहेत, पण तरी सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये परेशानीची कमी नाही आहे. हॅलो, पण मित्रांनो या कन्सेप्टच्या माध्यमातून आज माझ्या परिवाराची समस्या तर दूर झाली, कारण मी ज्या गरिबीच्या स्थितीमध्ये होतो त्या स्थितीतून आज बाहेर निघालो. आज थोडंफार इन्कम कमवतो मित्रांनो, आज महिन्याला जे काही कमवतो त्याच्यावर माझ्या परिवार आज आनंदाने दिवस जगू शकतोय. आज या कन्सेप्टची ताकद, आज जरी इथं सोडून गेलो तरी माझा जसा तसं इन्कम माझ्या परिवाराला मिळत राहणार, ही कन्सेप्टची ताकद आहे मित्रांनो. तुम्हाला काय लक्षात आलं मला माहित नाही, पण मला जे लक्षात आलं मी तुम्हाला बोलतोय. तुम्हाला किती समजून घ्यायचं तुम्ही घेऊ शकता, नाही घेतलं तर तुमची तुमची मर्जी आहे मित्रांनो. पण नक्कीच सांगेल, जर समजून घेतलं तुमच्या लेकरा बाळांना कुठं मार्केटमध्ये जे काही परीक्षेच्या पाठीमागे लागलेले आहेत आज मुलं, भरपूर मुलं आहेत मित्रांनो, भरपूर लोकांना पाहतो, भले माझं शिक्षण कमी असेल पण मी मार्केटचा अभ्यास भरपूर करत असतो, प्रत्येक वेळेला नॉलेज घेत असतो. स्थिती काय, आज नीटची एक्झामचं काय स्थिती झाली मित्रांनो, ज्यांनी खरंच मनापासून अभ्यास केला होता त्यांचंही नुकसान झालं आणि ज्यांनी फ्रॉड केलं होतं त्यांचंही नुकसान झालं. हे सर, आज बघा, बऱ्याच ठिकाणी पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, अनेक भरत्या होतात मित्रांनो. आरोग्य सेवकाच्या भरत्या होतात. या भरत्यामध्ये भरमसाठ घोटाळा होतोय. म्हणजे ज्यांना पैसा कमवायचा आहे, काही लोक फक्त पैसा कमवण्यावर लक्ष देतात. लोकांचं नुकसान होतंय, फायदा होतोय, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण या कन्सेप्टची ताकद मित्रांनो, इथं करणाऱ्याचं कोणाचंही नुकसान नाही. जे नाही करत त्याचा कधी कुठं फायदा पण होणार नाही. याचा नो तसंच इथं सुद्धा न करणाऱ्याचा फायदा होत नाही. अनेक लोकांना वाटतं, मी एवढ्या दिवसापासून जॉईन झालो, मला काहीच नाही मिळत, मला काहीच होत नाही, मला कसं होईल, मी कधीही गेलो होईल, माझं कोणीच ऐकत नाही. पण मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट आहे, माणसं तेव्हाच ऐकतात जेव्हा तुम्हाला त्यांच्यासाठी काहीतरी देता येतं. तर याच्यासाठी माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, मला ज्या व्यक्तीने आणलं मित्रांनो, तसंच तुम्हाला ज्यांनी आणलंय त्यांच्यावर भरोसा ठेवा, विश्वास ठेवा, शिकून घ्या, समजून घ्या, नक्की तुमच्या जीवनामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आणि मी विशेष म्हणजे माझे जे